टीम इंडियाने ट्रॉफी स्वीकारायला नकार दिला, मग आता टीम इंडियाला ट्रॉफी मिळणार की नाही आणि यामुळे टीम इंडियावरती काही डिसिप्लिनरी ॲक्शन घेतली जाणार का? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जरी टीम इंडियाने ट्रॉफी स्वीकारली नसली तरी विजेतेपद आहे ते टीम इंडियाकडेच. त्यामुळे टीम इंडियाला ट्रॉफी मिळेल का? तर होय, नक्कीच मिळेल. टीम इंडियाने फक्त मोहसिन नक्वी यांच्याकडून ट्रॉफी स्वीकारण्याची नाही अशी भूमिका घेतली होती. विजेत्या टीमने ट्रॉफी स्वीकारण्यापासून नकार दिला तर त्यांच्यावरती काही डिसिप्लिनरी ॲक्शन घेतली जाईल का? या बाबतीमध्ये ए सी सीच्या नियमावलीमध्ये कोणताच नियम नाहीये. मग आता पुढे काय होणार? तर आशियन क्रिकेट काउन्सिल या बाबतीमध्ये औपचारिक बैठक घेऊन निर्णय घेईल. त्यानंतरच न्यूट्रल हँडओव्हर म्हणजेच मोहसिन नक्वी यांना वगळून ए सी सीचे सी ई ओ किंवा युएईच्या कोणत्याही न्यूट्रल अधिकाऱ्यामार्फत बी सी सी आयच्या अधिकाऱ्यांकडे ट्रॉफी सुपूर्द केली जाऊ शकते किंवा ए सी सी स्वतःच बी सी सी आयच्या हेडक्वार्टर्समध्ये ही ट्रॉफी पाठवू शकते. आता ही सगळी प्रक्रिया पूर्ण व्हायला कदाचित काही दिवसांचा किंवा आठवड्यांचा वेळ लागू शकतो, पण टीम इंडियाला एशिया कप दोन हजार पंचवीसची ट्रॉफी आणि मेडल मिळणार हे मात्र फिक्स आहे.